माझी कॉपी करायला त्यांना 10 जन्म घ्यावे लागतील. माझी कॉपी, मी ओरिजिनल आहे, त्यामुळे माझी कॉपी करणं हे उबाठाच्या बापाला जमणार नाही.
भाऊ, उबाठाच्या वतीने एक आंदोलन करण्यात येत आहे, त्यामध्ये उपरोधिक आंदोलन तुमचे प्रतिकात्मक बॉक्सिंग वगैरे त्यामध्ये दाखवण्यात आले, त्याचं मध्ये आंदोलन आहे तुम्ही?
या पहिली गोष्ट तर या विरोधी पक्षाला Maharashtra त काही काम शिल्लक राहिलेलं नाही आहे. रिकामचोट विरोधी पक्ष राहिलेला आहे. लोकांच्या प्रश्नावर त्यांनी बोललं पाहिजे, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बोललं पाहिजे, बेरोजगारावर बोललं पाहिजे. विरोधी पक्षाचं ते काम असतं. पण केवळ विरोधाकरता विरोध करायची भूमिका Maharashtra तला सगळ्या विरोधी पक्षाची आहे. आणि
स्पष्टीकरण काय तुमच्या वक्तव्यासंदर्भात?
स्पष्टीकरण नाही आहे. काल आपण लोकांनी Maharashtra त आणि देशात महाविकास आघाडीच्या लोकांनी Maharashtra तल्या आणि देशातल्या भारतीय जनता पक्ष आणि महायुतीतल्या आमदारांच्या विरोधामध्ये प्रतिकात्मक आंदोलन केले. त्यामध्ये आपण मला प्रश्न विचारला की आपल्या मतदारसंघात सुद्धा आपलं बॉक्सिंग मारतानाचं एक प्रतिकात्मक आंदोलन केलं. त्यावर मी तुम्हाला हे उत्तर दिलं की माझे प्रतिकात्मक आंदोलन करण्याची उबाठाच्या कार्यकर्त्यांच्या बापाची अवकात नाही, का उबाठाच्या कार्यकर्त्यांच्या बापाची अवलाद नाही, हे माझे शब्द आहेत. तुम्ही डायरेक्ट बाळासाहेबांचं नाव करून टाकलं. एवढा कुठे शब्दाचा विपर्यास करत असतात का? बाळासाहेब ठाकरे हे रक्तानं उद्धव साहेबाचे वडील आहेत, पण लाखो Maharashtra तल्या तमाम आमच्यासारख्या सैनिकांचे पण ते बाप आहेत. त्याच्यामुळे त्यांचा तर विशेष कधी जीवनात येऊ शकत नाही. आम्हाला शिकवणच बाळासाहेबांची आहे. पण उबाठाच्या कार्यकर्त्याबद्दल मी जे काय बोललो त्याचं आपण तोडून मोडून दाखवलं, ते आपण जनतेला सरळ जे काय सत्य आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करावा.
आओ यार, अरे पडल ते पडल. उगवलं सर्व उगवलं.
संपूर्ण Buldhana जिल्हा शिवसेनेची ही मागणी आहे की हे जे 4 भ्रष्ट मंत्री आहे या मंत्र्याचे ताबडतोब मुख्यमंत्र्यांनी राजीनामे घ्यावेत. त्यात भरतशेठ गोगावले, योगेश कदम, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे, संजय शिरसाट या चारही मंत्र्याचे ताबडतोब राजीनामे झाले पाहिजेत. या संपूर्ण Maharashtra तल्या शेतकऱ्याची कर्जमाफी झाली पाहिजेत, पीक विम्याचे पैसे त्वरित मिळाले पाहिजेत, लाडक्या बहिणींना 2100 रुपयाचा हप्ता देऊ त्यांनी कबूल केला होता तो मिळाला पाहिजेत. या संपूर्ण मागण्या पूर्ण झाल्याशिवाय Buldhana जिल्हा शिवसेना शांत बसणार नाही. सन्माननीय पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या वतीनं आज आम्ही या ठिकाणी जिल्हा अधिकारी जिल्ह्याच्या ठिकाणी धरणे आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. संपूर्ण राज्यातच आज सन्माननीय उद्धव साहेबांनी आदेश दिला होता, एकाच दिवशी एकाच वेळेस आपण एक आक्रमक आंदोलन या ठिकाणी करून या सरकारला भाग पाडू. जोपर्यंत हे राजीनामे देत नाही तोपर्यंत हे सरकारला शेतकऱ्यांना कर्जमाफी देत नाही, तोपर्यंत महिलांना संरक्षण देत नाही, तोपर्यंत शिवसेना शांत बसणार नाही.